Shri Swami Samarth. Avadhoot चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर कसे आहात सगळे? सग मस्त मजेतच असाल आणि मजेतच असायला हवेत. तर तुम्हा सगळ्यांचे आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते. तर आता चालू आहे श्रावण महिना. तर तुम्हाला तर माहीतच आहे, श्रावण महिन्यामध्ये खूप सण समारंभ असतात आणि श्रावण महिन्याच्या सुरुवातीलाच नागपंचमी हा सण असतो आणि नागपंचमीला आपल्या हिंदू धर्मामध्ये खूप महत्त्व दिले जाते. तर उद्या म्हणजेच एकोणतीस जुलै दोन हजार पंचवीस मंगळवार या दिवशी आहे नागपंचमी. तर तुम्हा सगळ्यांना नागपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा. नागपंचमी हा सण श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षातील पंचमीला साजरा करतात. या दिवशी नागाची पूजा करतात आणि त्यांना दून दूध अर्पण करतात. नागपंचमीला हिंदू धर्मामध्ये विशेष धार्मिक आणि सांस्कृतिक महत्त्व आहे. नागपंचमीला नागाची पूजा करणे अत्यंत शुभ मानतात. तसे हिंदू धर्मामध्ये सर्पनाग हे देवतेच्या स्वरूपात पूजले जातात व नाग हे भगवान शिव आणि विष्णू या देवतांना प्रिय अत्यंत प्रिय आहेत. भगवान शंकराच्या गळ्यातील वासुकी नाग तर भगवान विष्णू शेषनागावरती बसलेले असतात. यामुळे सर्पांना दिव्य स्थान प्राप्त झालेले आहे. श्रावण महिना हा शिवपूजेसाठी महत्त्वाचा मानला जातो आणि नागपंचमीला सर्पांची पूजा करून शिव आणि विष्णू दोघांच्याही कृपा आशीर्वादास पात्र होता येते. तसेच या दिवशी नागदेवतेची पूजा केल्याने सापाबद्दलची भीती दूर होते आणि विषबाधेचे संकट टळते असे म्हटले जाते. ज्यांना कालसर्प दोष असतो त्यांनी नागपूजे नागपंचमीचे व्रत केल्यास त्यांचे दोष नाहीसे होतात. तसेच नागपंचमी सण साजरा करण्याचे कारण म्हणजेच हा नाग हा महादेवाला प्रिय होता आणि महादेव वासुकी सापाला आपल्या गळ्यात देव ठेवत होते. नागपंचमीला नागाची पूजा केल्याने महादेवाचे आशीर्वाद मिळतात. तसेच नागपंचमीचा इतिहास आहे. सर्पयज्ञ करणाऱ्या जन्मेजय राजाला आस्तिक नावाच्या ऋषींनी प्रसन्न करून घेतले. जन्मेजय याने वर मागा असे म्हटल्यावर सर्पयज्ञ थांबवण्याचा वर त्यांनी मागून घेतला. जन्मेजयाने सर्पयज्ञ थांबवला. तो दिवस नागपंचमीचा होता. तसेच अर्जुनाचा नातू आणि राजा परीक्षितेचा मुलगा जन्मेजय यांनी आपल्या वडिलांच्या मृत्यूचा बदला घेण्यासाठी नागाचा कुळ संपवण्यासाठी यज्ञ केला होता, कारण त्यांच्या वडिलांना तक्षक सापाने मारले होते. पण ऋषी जरत्कारचा मुलगा आस्तिक मुनीला ही बाब माहीत होताच त्यांनी नागाचे कुळ वाचवण्यासाठी यज्ञ थांबवला.
हा यज्ञ श्रावण महिन्याच्या शुक्ल पंचमीला थांबवला होता. तेव्हापासून नागपंचमी साजरी केली जाते. तसेच श्रीकृष्णाने यमुनेच्या डोहातील कालिया नागाचे मर्दन केले. तो दिवस श्रावण शुद्ध पंचमीचा होता. नागप नागातील श्रेष्ठ जो अनंत तोच मी अशी गीतेत श्रीकृष्णाने विभूती सांगतात. अनंत, वासुकी, शेष, पश पद्मनाभ, कंबल, शंखपाला, धृत धृतराष्ट्र, तक्षक आणि कालिया अशा नऊ जातींच्या नागांची आराधना करतात. त्यामुळे सर्पभय उरत नाही आणि विषबाधा होत नाही असे मान म्हटले जाते. नागपंचमीच्या दिवशी काहीही चिरू नये, कापू नये, फोडणी देऊ नये, चुलीवर तवा ठेवू नये असे संकेत नियम पाळले जातात. या दिवशी भूमिखनन करू नये असेही म्हटले जाते. तसेच नागपंचमीच्या दिवशी सकाळी लवकर उठून अंघोळ करावी, स्वच्छ कपडे घालून शिवलिंगावर पाणी, कच्चे दूध, दही आणि शहदाचा अभिषेक करावा. त्यानंतर नागदेवतेचाही अभिषेक करावा. नागदेवतेवर दूध चढवून नागदेवतेची आरती करावी. असे केल्यास नागदेवता प्रसन्न होतात व कोणताही कालसर्पदोष राहत नाही. तर अशी कशी वाटली नागपंचमीची कथा, महत्त्व? आवडले असेल तर लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका.